त्यावरतून आता महाविकास आघाडीमध्ये वाकयुद्ध रंगताना पाहायला मिळतं सातत्याने. संजय राऊत यांनी काल थेट काँग्रेसच्या नेत्यांना इशारा दिला की काँग्रेसच्या नेत्यांचं विमान जे आहे ते गुजरातमध्ये लँड होत आहे. त्याच्यावरतून विश्वजित कदम यांनी देखील प्रत्युत्तर दिलं की नाव घेऊन समोर आरोप करा. परंतु आज सकाळी नाना पटोले माध्यमांशी संवाद साधताना बोलले की राऊतांनी ही नौटंकी जी आहे ती थांबवली पाहिजे. एकीकडे महाविकास आघाडीमधून म्हणून तिन्ही पक्ष जे आहेत ते एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जात असताना आपापसातच भांडताना पाहायला मिळतात.
मग ते भांडण वगैरे काही नाही आहे. सुस्पष्ट भूमिका दोन्ही नेत्यांनी मांडलेली आहे, त्याच्यावर फार काही हरकत घेण्याचं काही कारण नाही. आणि संजय राऊत साहेब हे सुद्धा बोललेले आहे आज की संजय राऊत साहेब काँग्रेसच्या हायकमांडशी बोललेले आहेत आणि आज उद्या या विषयाची क्लॅरिटी होईल. आपल्या या महाविकास आघाडीची जी अलायन्स आहे याच्यामध्ये सांगलीची जागा शिवसेनेनं उद्धवजींच्या नेतृत्वाखाली लढायचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे. कारण आमच्याही जागा मग रामटेक असेल, अमरावती असेल, कोल्हापूर असेल, या शिवसेनेच्या जागा काँग्रेसच लढते ना, काँग्रेसच्याच चिन्हावर लढल्या जातं. आणि मग ह्या घेतल्यानंतर काही ना काही तर द्यावं लागेल ना, का फक्त आमच्या स्टँडिंग जागाच द्यायच्या आणि दुसऱ्या काही लढायच्या नाही, असं थोडी त्याच्यात होत असतं. त्यामुळे ही याच्यामध्ये वाटाघाटीतून सांगलीची जागा 100% शिवसेनेच्या बाजूची असेल, शिवसेना लढेल आणि काँग्रेससुद्धा सोबत घेऊन शिवसेना ही जागा जिंकेल.
परंतु नेत्यांचा भाषेचा स्तर जो आहे तो कुठेतरी खाली जाताना पाहायला मिळतोय का? ज्या पद्धतीने महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष महायुतीच्या विरोधात ठामपणे लढण्याची भूमिका घेतात आहे आणि तिथेच राऊत विरुद्ध नाना असा संघर्ष महाविकास आघाडीमध्ये आहे का?
असं तर एकमेकाच्या पक्षावर बोलल्यानंतर एकमेकाच्या पक्षाच्या नेत्यांना उत्तर द्यावं लागतं, एवढाच याचा अर्थ घ्यावा. दोघेही ज्येष्ठ सिनियर नेते आहेत, शिवसेनेचे राऊत साहेब तर आहेच, नाना पटोले साहेबसुद्धा सिनियर नेते आहेत. मला असं वाटतं त्यांना या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं कळतात.
परंतु अजून देखील काँग्रेस म्हणते की सांगलीच्या जागेवरतून येत्या 2 दिवसात निर्णय होईल म्हणून. ज्या पद्धतीने मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव जो आहे तो राज्यातल्या काँग्रेस नेत्यांकडनं देण्यात आलेला आहे. जर केंद्राकडनं ग्रीन सिग्नल मिळाला त्यांच्या हायकमांडकडनं, मग ही मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे. मग महाविकास आघाडी म्हणून ठाकरे गटाची पुढची भूमिका काय असेल?
मैत्रीपूर्ण एकही लढत होणार नाही आणि अशी होत नसते. मग त्याला त्या अलायन्सला कोणताही अर्थ उरत नसतो. मी सांगितलं, शिवसेनेच्या रामटेक, अमरावती, कोल्हापूर जिथे शिवसेनेचे स्टँडिंग खासदार निवडून आले, या जागा शिवसेनेने ऑलरेडी काँग्रेसला दिलेल्या आहे. त्यामुळे सांगलीची जागा शिवसेना लढेल.
तुमचे मित्र संजय शिरसाट.
एक मिनिट, सांगलीच्याच जागेचा प्रश्न आहे. सर, जर आपण पाहिलं तर मग अनेक वेळेला महाविकास आघाडीच्या बैठका झाल्या, त्याच्यामध्ये प्रमुख नेते देखील होते, स्वतः नाना पटोले असतील, संजय राऊत उपस्थित होते. या सगळ्या बैठकांच्या दरम्यान सांगलीच्या जागेचा विषय निघाला नव्हता का, की आता उमेदवारी जाहीर केल्याच्या नंतर ही सगळी माहिती जी आहे ती समोर येते? या बैठकांमध्ये मग नेमकं काय झालं?
हे पहा, या बैठकात सुस्पष्टपणे सांगलीची जागा शिवसेनेच्या बाजूनं शिवसेना तिथे लढणार असं ठरलेलं आहे. आता जे या बैठकीत नाही ते काही भूमिका वेगळी मांडत असेल, त्यांच्या त्यांच्या पक्षाचा तो अंतर्गत प्रश्न आहे, हे मी 100% सांगेल. मग तो काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे, काँग्रेस सॉल्व्ह करेल, त्यात काय फार अवघड आहे अशातला काही मुद्दा नाही.
सर, तुमचे मित्र संजय शिरसाट जे संभाजीनगर पश्चिममधनं आमदार आहेत, आता शिवसेनेकडे आहेत शिंदेच्या, त्यांनी थेट ठाकरे गटावरतीच हल्लाबोल केलेला आहे. ठाकरे गटाचं महिला सशक्तीकरणाच्या संदर्भातलं एक सोशल मीडियावरती टीजर जो आहे तो रिलीज झालेला आहे. त्याच्यावरती त्यांची टीका आहे की पहिल्यांदा ठाकरे गटाने दिशा सालियान यांना श्रद्धांजली व्हावी म्हणून.
मला असं वाटतं राठोड आपल्याकडं फार सिनियर मंत्री आहेत, त्यांनी काय काय केलेलं, काय काय झालेलं आहे याचा जरासा आपण अभ्यास केला पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या आमच्या भगिनी चित्राताई, देवेंद्रजी फडणवीस यांनी या राठोड विषयी, संजय राठोड यांच्याविषयी काय काय भूमिका मांडलेल्या आहे. आता त्याच्याविषयी वाटतं माननीय संजयजी शिरसाट साहेब, आमचे प्रिय संभाजीनगरचे नेते, यांनी उत्तर द्यावं अशी माझी त्यांना विनंती.
सर, तेच संजय शिरसाट असे म्हणतात की महाविकास आघाडीमध्येच सध्या भांडणं पाहायला मिळतात, राऊत विरुद्ध नाना पटोले आणि सांगली आणि भिवंडीच्या जागेवरतून कुठेतरी महाविकास आघाडीची चर्चा फिसकटली असा थेट तुमचे मित्र आणि तुमचे विरोधक संजय शिरसाट बोलतात.
मला असं वाटतं भावनाताई गवळीन काय बोलतात ते जरा जाणून घ्या एकदा, कृपाल तुमाने काय बोलतात ते एकदा जाणून घ्या, हेमंत गोडसे काय बोलतात, कोणाविषयी बोलतात हे जरा जाणून घ्या. हे सगळं जाणून घ्या. तुमच्या कालच बैठका झाल्या वर्षावर, तुमच्या काय भारतीय जनता पार्टीच्या विषयी भूमिका आहेत, आम्हीच सहन करायचं का युतीमध्ये, या तुमच्या भूमिका मला वाटतं या सगळ्यांना कळतात. आमच्यावर बोट दाखवण्याची गरज नाही, आधी आपलं आपलं सांभाळा असं माझं त्यांना आव्हान आहे.
सर, बच्चू कडू हे कुठेतरी महायुतीमध्ये नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर उमेदवार देण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीच्या सातत्याने उमेदवारांना बच्चू कडू यांची प्रहार संघटना पाठिंबा देताना पाहायला मिळत आहे. रामटेकमध्ये बर्वेंना पाठिंबा दिला बच्चू कडूंनी, आता थेट अकोल्यामध्ये येऊन त्यांनी अकोल्याच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला देखील पाठिंबा देताना पाहायला मिळतात. कुठेतरी बच्चू कडू हे गेल्या काही वर्षांपासून महायुतीच्या जवळ होते, ते दुरावले गेले.
हे मला काही माहिती नाही, परंतु बच्चू कडू एक स्वतंत्र बाण्याचे कार्यकर्तेच म्हणता येईल, त्यांना नेता म्हणता येणार नाही, कारण काम करत असतात सर्वसामान्यांसाठी. आणि अशा काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या काही भूमिका असतात आणि त्या भूमिकेशी ते मला असं वाटतं प्रामाणिक असतात. त्या भूमिकेतून ते आज अमरावतीची जागा लढतात, कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे, हे लोक कशा पद्धतीनं काम करणारे, कशा पद्धतीनं राजकारणाचं व्यावसायीकरण केलेलं आहे, कशा पद्धतीनं सत्तेचा आणि पैशाचा वापर करून सगळं राजकारण करतात, हे बच्चू कडूंना चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि म्हणून त्यांची ती भूमिका तिथं आहे. पण असं म्हणता येणार नाही की ते लगेच महायुतीपासून दूर झालेले, ते त्यांच्यासोबत आहेत.
सर, धाराशिवच्या उमेदवार, महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील, ज्या आता नुकत्याच राष्ट्रवादीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे, त्यांचा एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळतोय. माध्यमांशी त्यांनी संवाद साधताना सांगितलं की मी का जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी वाढवू. खरं तर त्यांचा राष्ट्रवादीमध्ये अलीकडेच पक्षप्रवेश झालेला आहे. त्या म्हणतात मी महायुतीच्या उमेदवार आहेत म्हणून.
<laughs> खरं तर राष्ट्रवादीला अजितदादांच्या गटाला उमेदवारच तिथे भेटले नाही. त्यांनी चाचपणी केली आणि मग शेवटी घुमवून फिरवून जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे त्यांच्या सुविद्य पत्नी यांनाच उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणजे हे तर बघा, भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचे मिस्टर काम करतात राणा जगजितसिंह, आणि त्या स्वतः राष्ट्रवादीच्या उमेदवार आहेत. खरं ते दुर्दैव आहे. आणि याच अजितदादांना किंवा राष्ट्रवादींना कंटाळून यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. आणि काळ कसा बदला घेत असतो ते बघा तुम्ही, की आता याच राणा जगजित सिंहांना त्यांच्या पत्नी उभ्या असल्यामुळे त्यांचा प्रचार करावा लागणार आहे. आणि त्या गृहिणी आहे, त्यांच्याविषयी आदर आहे. एखादी गृहिणी बोलली असेल, ज्यांना राजकारणाचा गंध नाही त्या भगिनीकडून आपण फार बाकी स्टेटमेंटची अपेक्षा कशी करणार असंच मी म्हणेल. फार त्याच्याविषयी बाजूनं किंवा विरोधात बोलावं असं मला नाही वाटत.
सर, चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांचा प्रचार रथ जो आहे तो नागरिकांकडनं रोखण्यात आलेला होता. नागरिक अर्थात तिथंचे ते गावचे सरपंच होते. आता त्या सरपंचांवरती गुन्हा दाखल झालाय असा शिवाजीराव मोघे जे आमदार आहेत त्यांनी, माजी आमदार आहेत, त्यांनी आरोप लावलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचा प्रचार असा गावगाव रोखला जातोय, मीडिया दाखवत नाही या गोष्टी. बाकी एखाद्या ठिकाणी कुठंतरी एखाद्या आंदोलकाने गाडी अडवली तर त्याचा मोठी बातमी असते, परंतु नरेंद्र मोदींचा रथ गावगाव अडवला जातो, अनेक ठिकाणी अडवलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला ठिकठिकाणी जबाब विचारला जातो. आत्ताच कुठेतरी मी अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं पाहतो, परंतु पाहिजे तसं हे माध्यमावर येत नाही. भारतीय जनता पार्टी सुधीर भाऊ विषयच नाही आहे.
ह्या सगळ्या ठिकाणी अशाच प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला लोक अडवतात आणि ज्या पद्धतीने 10 वर्षात खोटी आश्वासनं दिलेली, या आश्वासनाची कुठेही पूर्तता नाही आहे आणि म्हणून जनतेमध्ये एक रोष आहे.
सर, उत्तर पश्चिम या लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्याकडनं अर्थात महाविकास आघाडीकडनं अमोल कीर्तीकर यांच्या नावाची घोषणा झाली, परंतु उत्तर पश्चिम हा लोकसभा मतदारसंघ महायुतीमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला गेलेला आहे, परंतु तिथे अजून देखील त्यांचा उमेदवार जाहीर होताना पाहायला मिळत नाही. तुमचे महाविकास आघाडीचे एकेकाळचे मित्र असलेले, तुमचे सहकारी असलेले संजय निरुपम यांनी काँग्रेसला राजीनामा दिला. आता ते शिंदे गटात त्यांचा प्रवेश होणार असल्याची चर्चा आहे, परंतु त्यांच्या शिंदे गटाच्या प्रवेशालाच मोहित कंबोज यांनी मनसेने जो आहे तो विरोध केलेला असल्याचं पाहायला मिळतोय. मोहित कंबोज जे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे नेते, त्यांनी विरोध केलेला आहे. या गोष्टीकडे कसं पाहता? ते शिंदेकडे जाऊन त्या उत्तर पश्चिम मतदारसंघाचे उमेदवार राहतील म्हणून?
त्यांना कचरा असं संबोधलेलं आहे संजय निरुपम यांनी.
एक तर सगळ्यात आधी तुमचं एक वाक्य मी दुरुस्त करतो की संजय निरुपमनी काँग्रेस नाही सोडली, काँग्रेसने संजय निरुपमला काढलेलं आहे. सगळ्यात आधी संजय निरुपमनी काँग्रेसने सोडली, काँग्रेस पक्षाने 6 वर्षासाठी एक्सपेल केलेलं आहे संजय निरुपमना आणि म्हणून मोहित कंबोज मला असं वाटतं त्यांना कचरा म्हटले असेल, कारण काढून टाकल्यामुळं म्हटले असेल. आणि अमोल कीर्तीकर हे मागच्या 3 वर्षापासून त्या ठिकाणी लोकसभेची तयारी करतात. मी तर म्हणेल मागच्या लोकसभेपासून जे इलेक्शन झाली तशी 5 वर्षापासून तयारी करतात. शिवसेनेचं परंपरागत या ठिकाणी लोकसभेची जागा निवडून, त्यामुळे आम्हाला दुसरे काँग्रेसला वगैरे देण्याचा प्रश्नच निर्माण होत नव्हता. काँग्रेसला ज्या जागा सुटलेल्या आहेत किंवा ज्या शिवसेनेच्या स्टँडिंग जागा सोडून ज्या जागा आहेत तिथं काँग्रेसने लढावं असं शिवसेनेची भूमिका होती. आता जे कोण तुम्ही सांगतात निरुपम आले, मागे मी ऐकलं गोविंदाचा प्रवेश झाला. आता गोविंदाच्या विषयी तर रामभाऊ नाईकांनी प्रतिक्रिया दिली की मागच्या एका इलेक्शनला गोविंदांनी दाऊदचा पैसा वापरून इलेक्शन लढलेलं असं म्हटलेलं आहे. आता हे आले यांना मोहित कंबोज यांनी विरोध केलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं तुम्ही आम्हाला महाविकास आघाडीला छोटंसं सांगलीहून आणि भिवंडीहून बोलता, हे काय काय चाललंय नाटक, काय काय रामायण चाललंय, महाभारत चाललंय बघा.
सर, एक महायुतीचा उमेदवार घोषित झालेला नाही. खरं तर सातत्याने चाचपण्या होतात. विनोद पाटील जे तुमच्या इथेचे भागातले मराठा समन्वयक म्हणून संबोधले जातात, ते देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार, तेही इच्छुक आहेत, परंतु त्यांची सातत्याने मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी या भेटीगाठी होतात. दुसरीकडे भागवत कराड, तिसरीकडे अतुल सावे, अशी वेगवेगळी नावं जी आहेत ती सातत्याने चर्चेत येताना पाहायला मिळतात.
मला वाटतं अजून ही जागाच कोणाला सुटली क्लिअर नाही आहे. भारतीय जनता पार्टी लढणार का शिंदे गट लढणार हे अजून माहिती नाही आहे. उमेदवार दोन्हीकडे आहे.
पण उमेदवार जिंकून येण्याची क्षमता नाही या हेतूनं ते थांबले नाही, तर त्यांनी डिक्लेअर केलं असतं, मलाही माहिती आहे, त्यांनी 100% घोषित, परंतु कोणताच उमेदवार निवडून येईल अशी क्षमता त्यांच्या उमेदवारामध्ये नाही आणि म्हणून ते डिले करतात, एवढं नक्की.
सर, सध्या मनसे भाजपात यायच्या चर्चा जोरदार सुरू आहेत, मनसे महायुतीत यायच्या चर्चा जोरदार सुरू आहेत. असं असतानाच मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष प्रवीण मरगज हे आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश करणार आहेत. एकीकडे भाजप मनसेसोबत युती केल्याचं दाखवत आहे आणि तिकडे दुसरीकडे मनसेचे पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आपल्यात घेत आहे. काय समजायचं याला?
मला वाटतं चर्चा झालेली आम्ही पाहिली, ऐकली, पण माझा जो अंदाज त्यात मनसे भारतीय जनता पार्टी एकत्र होणार नाही. झालंच तर ते भारतीय जनता पार्टीचं दुर्दैव राहील आणि मनसेचंही दुर्दैव राहील, कारण मागच्या 5 वर्षापूर्वीचे व्हिडिओ सगळे लोक ऐकवतील ना पुन्हा, लाव रे तो व्हिडिओ काय काय नरेंद्र मोदींच्या विषयी राजसाहेब बोललेले सगळीकडे येईल. आणि म्हणून मला तर पहिली गोष्ट तर हे होईल असं 100% वाटत नाही, हे होणारच नाही असं मला वाटतं.
राज ठाकरे यांचा 2 दिवसापूर्वी जो टीजर आलेला आहे त्या टीजरमध्ये
सर, संजय शिरसाट यांनी असा आरोप केलेला आहे की विकी महाडिकचा टीजर रिलीज करत असताना दिशा सालियन प्रकरणाकडे देखील जरा लक्ष द्या.
झालं तर.
राज ठाकरे यांचा 2 दिवसापूर्वी जो टीजर आलेला आहे, टीजरमध्ये राज ठाकरे असं म्हणतात की जे काही घडलंय ते मला तुम्हाला सांगायचंय, मनसे सैनिकांनो तुम्ही सगळे शिवतीर्थवर या. राज ठाकरे यांनी अमित शहा यांची भेट घेतलेली होती, मात्र या भेटीवर कुठेतरी राज ठाकरे नाराज आहेत. कसं पाहता, काल संजय शिरसाट यांनी राज ठाकरे यांची परत जाऊन भेट घेतलेली आहे, मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन संजय शिरसाट गेले होते.
संजय शिरसाट काय एवढे मोठे नेते नाही जे राजसाहेबाकडे जाऊन बोलणी करतील किंवा बोलतील. बोलायचं असेल कोणाला तर जसं ते अमित शहाला भेटू शकतात तर ते इथेही यांना भेटू शकतात राजसाहेब, त्यामुळे या विषयाला काही अर्थ नाही आहे. जे अमित शहांना भेटू शकतात त्यांना काही इथे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना बावनकुळे साहेब किंवा फडणवीस साहेबाला भेटणं किंवा एकनाथ शिंदे साहेबाला भेटणं काही अवघड काम नाही. त्यामुळे हे भेटणं गाठणं त्या काय त्याच्यात राजकारणच होतं अशातला काही भाग नाही. त्याच्यामुळं आणि दुसरी गोष्ट मला बोलायचं आहे, बोलतील, ते बोलतच असतात, दरवेळेस बोलत असतात, त्याला काही आज त्यांनी भावनिक आव्हान केलं असेल, त्याच्यावरती त्याचा काही अर्थ फार आहे असं मला वाटत नाही.
वंचित बहुजन आघाडीकडून शिरूरमध्ये देण्यात आलेला जो उमेदवार होता मंगलदास बांदल, त्यांची उमेदवारी बदलण्यात आली.
मंगलदास बांदल.
त्यांना अशी चर्चा होती की मंगलदास बांदल आधी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि त्यानंतर वंचितने त्यांची उमेदवारी जाहीर केली, म्हणजे त्यांच्या उमेदवारी पाठीमागे भाजप असल्याचं म्हटलं जात होतं. दुसरीकडे हातकणंगलेची जागा आपण पाहिली तर DC Patil ते सुद्धा भाजपचे सदस्य असताना त्यांना वंचितने उमेदवारी दिली.
वंचित
या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहताय? तुमची
हे पण याच्यात मी नाही, पण परवाच आपले ज्येष्ठ विचारवंत भालचंद्र मुणगेकर यांनी काही भूमिका मांडलेल्या आहेत. मी त्यांनी मांडलेली भूमिका सांगतात, ही काय आमची किंवा माझी ही भूमिका नाही. तर त्यांनी सांगितलं की प्रकाश आंबेडकर ज्या पद्धतीनं सगळे ध्येय धोरणं किंवा भूमिका घेतात या भारतीय जनता पार्टीला पूरक आहेत की काय, अशा प्रकारची शंका आम्ही नाही मुनगेकरांनी व्यक्त केली. आणि मुनगेकर एक हे आपल्या महाराष्ट्रातलं एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे, त्यांनी अशी भूमिका मांडलेली आहे. असं एक शंका लोकांच्या मनात निश्चित निर्माण होते की जे प्रकाश आंबेडकर भारतीय जनता पार्टी जी ही राज्य घटना जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केली घटना, ही घटनाच बदलण्याचं षडयंत्र भारतीय जनता पार्टी करत असताना या भारतीय जनता पार्टीला राजकीयदृष्ट्या आपण विरोध केला पाहिजे आणि त्याच्यात एखादी जागा इकडे एखादी जागा तिकडे होऊ शकते असं मला वाटतं. पण जे बांदल उमेदवार आहे एकीकडं देवेंद्र फडणवीसांबरोबर प्रचारात आणि एकीकडं तेच वंचितचे उमेदवार, हे समोर आलं, हे समोर नसतं आलं तर तेच उमेदवार राहिले असते आणि इकडं हे आणि इकडं हे, म्हणजे एक भारतीय जनता पार्टीला मदत करण्यासाठी उमेदवार उभा आहे की काय अशा प्रकारची शंका जनतेच्या मनात निर्माण होते. म्हणून एखाद वेळेस बाळासाहेबांनी त्यांच्यावर कारवाई केली असेल.
सर, अमरावतीमध्ये आनंदराज आंबेडकर यांनी स्वतःच्या पक्षातून उमेदवारी अर्ज भरलेला होता, परंतु वंचितकडनं प्रकाश आंबेडकरांकडनं आनंदराज आंबेडकर यांना कुठेतरी पाठिंबा मिळणार असं वाटत असतानाच आनंदराज आंबेडकर यांनी आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो मागे घेतलेला असल्याचं पाहायला मिळतं. त्यावरती आनंदराज आंबेडकर यांनी प्रकाश आंबेडकरांना एक पत्र लिहिलेलं होतं, त्यात खरमरीत त्यांनी पत्र लिहिलंय की वंचितचा खोटारडेपणा, संविधान वाचवण्याचा वंचितचा जो खोटारडेपणा आहे तो उघड झालेला आहे आणि जनतेची दिशाभूल जी आहे ती प्रकाश आंबेडकर करतात असं त्यांचं मत आहे.
त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे, असंच मत मुनगेकरांनी व्यक्त केलेलं आहे, असंच जनतेचं मत होऊ पाहत आहे.
रामदास आठवले यांनी मटा कॅफेमध्ये बोलताना त्या एक वाक्य स्पष्ट केलं, एक गोष्ट स्पष्ट केली. त्यामध्ये त्यांनी म्हटलं की राधाकृष्ण विखे पाटील यांनी रामदास आठवले यांच्या शिर्डीमधील उमेदवारीला पत्र लिहून विरोध केला असं त्यांनी मत व्यक्त केलंय. तर तुम्हाला काय वाटतं, रामदास आठवले महायुतीमध्ये असताना सुद्धा भाजपमधून अशा पद्धतीचा विरोध का होत असावा?
ते पण ज्याच्या त्याच्या पक्षाची आपापली जागा असावी ही भूमिका असते, त्याला फार काही पत्र लिहिणं वगैरे हे काही फार मोठ्या गोष्टी नसतात. मला माझी जागा ही जागा मीच लढावी असं वाटणं आणि मी माझ्या पक्षप्रमुखाला पत्र लिहिणं किंवा माझ्या पक्षाला पत्र लिहिणं ज्याची त्याची भूमिका असते. याच्यात काही राजकीय विद्वेष एकमेकांचा असतो असं समजण्याचे काही कारण नसतं असं मला स्पष्ट वाटतं याच्यात.
Thank you sir.